नमस्कार मंडळी, आरतीस रेसिपीमध्ये आपले खूप खूप मनापासून स्वागत. तर आज आपण तोंडी लावण्यासाठी मोजक्याच साहित्यात आणि 5 मिनिटात तयार होणारी अशी pattagobीची खरपूस भाजी बनवतोय. तर रेसिपी शेवटपर्यंत नक्की बघा. तर pattagobीची भाजी बनवण्यासाठी या ठिकाणी मी पत्तागोबी अगोदर वरतून धुवून घेतली आणि त्यानंतर अशी मोठ्या मोठ्या आकारामध्ये कट करून घेतली आहे. तर या ठिकाणी मी अर्धा किलो पत्तागोबी कट करून घेतली. त्यानंतर आपल्याला गॅसवर एक कढई ठेवायची आणि कढईमध्ये 4 ते 5 चमचे तेल टाकून घ्यायचे. तेल गरम झाल्यानंतर या तेलामध्ये अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे आणि अर्धा चमचा यामध्ये हळद टाकून घ्यायची आहे. आणि त्यानंतर या फोडणीमध्ये टाकण्यासाठी इथे मी 2 चमचे जाडसर लसूण चटणी घेतली आहे. आपण भरपूर लसूण घालून जी घरामध्ये जेवणाच्या ताटामध्ये वाढण्यासाठी लसूण चटणी बनवून ठेवतोय तीच या ठिकाणी मी वापरलेली आहे. तर फोडणी छान तळू दिली आणि त्यानंतर यामध्ये आपल्याला पत्तागोबी टाकून घ्यायची. या फोडणीमध्ये आपल्याला लसूण, कांदा, टोमॅटो काहीच वापरायचं नाही, असं फक्त 2 ते 3 साहित्य आपल्याला फोडणीमध्ये वापरायचे आहे. त्यानंतर फोडणीमध्ये पत्तागोबी छान अशी मिक्स करून घ्यायची आणि हाय फ्लेमवर ही पत्तागोबी आपल्याला सतत चमच्याने हलवत 2 ते 3 मिनिटं परतून घ्यायची. 3 मिनिटांनंतर भाजीमध्ये अर्धा चमचा मीठ टाकायचं आणि मीठ भाजीमध्ये मिक्स करून घ्यायचे. मीठ टाकल्यानंतर pattagobीच्या भाजीला पाणी सुटते, तर ही भाजी आपल्याला हाय फ्लेमवरच सतत अशी चमच्याने हलवत 3 ते 4 मिनिटं अशी परतून घ्यायची आहे. या भाजीवर आपल्याला झाकण ठेवून ही भाजी अजिबात शिजवून घ्यायची नाही, तर हाय फ्लेमवरच छान ही भाजी खरपूस होईपर्यंत सतत अशी चमच्यानेच हलवत राहायची आहे. तर या ठिकाणी pattagobीची भाजी मी 3 ते 4 मिनिटं परतून घेतली. तुम्ही बघू शकाल की ही पत्तागोबी आता छान खरपूस परतून झालेली आहे आणि जाडसर लसूण चटणीमुळे तुम्ही बघू शकाल pattagobीच्या भाजीला मस्त रंगसुद्धा आलेला आहे. तर अशी भाजी खरपूस परतून झाल्यानंतर समजून जायचं की भाजी आता तयार झाली आहे. तर गॅस बंद करायचा आणि भाजीमध्ये थोडासा कट केलेला कोथिंबीर टाकून मिक्स करून घ्यायचा आहे. तर या ठिकाणी तोंडी लावण्यासाठी किंवा ही भाजी तुम्ही डब्यामध्ये सुद्धा देऊ शकता. ही भाजी बनवायला फारसा वेळ लागत नाही आणि अगदी मोजक्याच साहित्यामध्ये खूप चविष्ट अशी pattagobीची भाजी तयार होते. तर माझ्या पद्धतीने अशी pattagobीची खरपूस भाजी नक्की करून बघा, तुम्हाला सुद्धा खूप आवडेल. तर रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक आणि तुम्ही अजूनही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. परत भेटूयात अशाच एका चविष्ट रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.